नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 28 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताने महिला गटामध्ये कोणत्या देशाला पराभूत करून बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2024 या ठिकाणी जिंकलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, अझरबैजान या देशाच्या गटाचा या ठिकाणी पराभव करून भारतीय महिला गटाने या ठिकाणी बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2024चं संस्करण जिंकलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. बुडापेस्ट जे की हंगरी या ठिकाणी आहे त्या ठिकाणी 2024च्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड या ठिकाणी झालेलं होतं. त्याच्यामध्ये भारताने ऐतिहासिक दुहेरी सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. याचा अर्थ काय, जे काही पुरुषांची टीम होती त्यांनी सुद्धा सुवर्ण पदक जिंकलं आहे आणि जी महिलांची टीम होती त्यांनी सुद्धा सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एअर मार्शल टिंबटिंब यांची भारतीय वायुसेनेचे नवीन उपप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, SP Dharkar असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? SP Dharkar असं त्यांचं नाव आहे. एअर मार्शल SP Dharkar यांना या ठिकाणी नवीन उपप्रमुख, कशाचे? भारतीय वायुसेनेचे नवीन उपप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिलाच प्रश्न नियुक्ती संदर्भात आहे. तर लगेच मागील आठवड्यामध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. पहा, रिव्हिजन मारणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मी वारंवार सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. 97 क्रमांकाचं जे काही मराठी साहित्य संमेलन झालं 2024चं अमळनेर जळगाव या ठिकाणी, त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. त्यानंतर सेंट्रल एअर कमांडच्या एअर ऑफिसर कमांडिंग इन चीफच्या जागी या ठिकाणी आशुतोष दीक्षित यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष बनले आहेत राजा रणधीर सिंग. नवीन अर्थसचिव बनलेले आहेत तुहिन कांता पांडे. SSB म्हणजे सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक बनले आहेत अमृत मोहन प्रसाद. भारतीय महिला फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनलेले आहेत संतोष कश्यप. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत अनुराग गर्ग.
हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमरप्रीत सिंग आणि हवाई दलाचे उपप्रमुख बनलेले आहेत एअर मार्शल SP Singh. Clear? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, आशिया ऊर्जा निर्देशांकमध्ये भारताने कोणत्या देशाला मागे टाकून तिसरी सर्वात मोठी शक्ती असलेला देश बनलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान या देशाला या ठिकाणी मागे टाकून ऊर्जा क्षेत्रामध्ये, ऊर्जा इंडेक्समध्ये या ठिकाणी भारत तिसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 2018मध्ये लोवी संस्थेने हा निर्देशांक सुरू केला होता. हे आशिया पॅसिफिक प्रदेशातील 27 देशांचे मूल्यांकन करते. हा निर्देशांक आर्थिक क्षमता, लष्करी क्षमता आणि राजनैतिक प्रभाव अशा वेगवेगळ्या 8 प्रमुख उपायांचा वापर करून हा इंडेक्स या ठिकाणी बनवत असतं. आता याच इंडेक्समध्ये कशाबद्दल इंडेक्स आहे हा, तर एशिया पॉवर इंडेक्स, आशिया ऊर्जा निर्देशांक, ज्याच्यामध्ये 1 नंबरला कोण आहे तर अमेरिका, 2 नंबरला आहे चायना, 3 नंबरला आहे आपला प्यारा भारत देश, 4 नंबरला आहे जपान, 5 नंबरला आहे ऑस्ट्रेलिया, 6 नंबरला आहे रशिया, 7 नंबरला आहे साऊथ कोरिया, 8 नंबरला आहे सिंगापूर, 9 नंबरला आहे इंडोनेशिया आणि 10 नंबरला आहे थायलंड. तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, सुरुवातीचे 3, अमेरिका 1 नंबरला, चायना 2 नंबरला, भारत 3 नंबरला आणि भारतानंतर कोणता देश आहे ते एक लक्षात ठेवायचं, तर 4 नंबरला आहे जपान. गोष्टी समजतात? ठीक आहे. पुढचा प्रश्न, त्रिपुरा राज्याच्या पाणी पुरवठा सुधारणांसाठी कोणत्या संस्थेने 530 कोटी रुपये निधी दिलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ADB bank म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँक. या बँकेने या ठिकाणी त्रिपुराला या ठिकाणी जे काही त्या राज्यातील पाणी पुरवठा आहे ते या ठिकाणी अजून चांगल्या पद्धतीने सुधारण्यासाठी जवळपास 530 कोटी रुपये निधी दिलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. त्रिपुराचे जे काही नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत माणिक साहा यांनी नुकतेच मुख्यमंत्री नगर उन्नती प्रकल्प देखील लॉन्च केलेला आहे. ADB बँकेच्या द्वारे अर्थसहाय्यित 530 कोटी रुपयाचा पाणी पुरवठा प्रकल्प निधी देण्यात आलेला आहे. राज्यातील 12 शहरांमधील जवळपास 75,000 पेक्षा अधिक कुटुंबाचा पिण्याचा पाण्याचा मोठा प्रश्न याच्यामार्फत सुटणार आहे. ADB bank, लगेच आपण ADB बद्दल चर्चा करूया. आत्ताच फुल फॉर्म सांगितला, एशियन डेव्हलपमेंट बँक, आशियाई विकास बँक असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 19 डिसेंबर 1966ला. अध्यक्ष आहेत मात्सुगु असकावा. मुख्यालय आहे मांडलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी आणि सदस्यत्व आहे 68 देशांकडे. पुढचा प्रश्न, जागतिक रेबीज दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो 28 सप्टेंबरला आपण या ठिकाणी जागतिक रेबीज दिवस म्हणून आपण साजरा करतो. का? त्याच्या मागचं कारण काय? तर लिहून घ्या. हा जो काही रोग आहे रेबीज, हा रोग आणि त्याच्या मृत्यूबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी हा या ठिकाणी दिवस आपण साजरा करतो दरवर्षी 28 सप्टेंबरला. 2024 ची थीम काय आहे तर लिहून घ्या, ब्रेकिंग रेबीज बाउंड्रीज, म्हणजेच मराठीमध्ये म्हणता येईल रेबीज सीमा तोडणे, अशा प्रकारचा विषय आहे 2024 साठी जागतिक रेबीज दिवसासाठीचा. कधी असतो? 28 सप्टेंबरला. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. DRDOने आणि IIT टिंबटिंबने ABHED light weight bullet proof jacket विकसित केलेलं आहे, डेव्हलप केलेलं आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली. पहा, DRDO ही जी काही आपली संस्था आहे आणि IIT Delhi या दोघांनी मिळून ABHED light weight bullet proof jacket विकसित केलेलं आहे. याचा फुल फॉर्म काय आहे ABHEDचा? तर advance ballistics for high energy defeat अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. Light weight bullet proof jacket आहे जे की 360 प्रोटेक्शन देतं आपल्या सैनिकांना. ठीक आहे, तर हे विकसित केलं आहे DRDO आणि IIT दिल्लीने. एक पॉईंट लिहून घ्या, पॉलिमर आणि देशी बोरॉन कॉर्बाइड सिरॅमिक मटेरियलपासून ही जॅकेट या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. IIT दिल्लीबद्दल तेवढं काही गरज नाही, परंतु DRDO बद्दल रिव्हिजन मारणं गरजेचं आहे. Defence research and development organisation असा याचा फुल फॉर्म होतो. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ जागतिक स्तरावरील शीर्ष मेगाहब विमानतळामध्ये कितव्या क्रमांकावरती आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 24व्या क्रमांकावरती आहे. सिंपल गोष्ट सांगतो, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? तर दिल्लीमध्ये आहे. याचे या ठिकाणी रँकिंगमध्ये कितवा क्रमांक आहे? तर 24वा क्रमांक आहे. आणि मुंबई एअरपोर्टचा किती आहे? तर 44वा क्रमांक आहे. मग याच रँकिंगमध्ये 1 नंबरला कोण आहे? तर लिहून घ्या, लंडन हेथ्रो एअरपोर्ट, जे की या ठिकाणी UK मध्ये आहे, लंडनमध्ये आहे. ब्रिटिश एअरवेज त्या ठिकाणचे डॉमिनंट प्लेअर आहेत.
हे या ठिकाणी 1 नंबरला आहेत. 2 नंबरला आहेत कौलालंपूर इंटरनॅशनल एअरपोर्ट मलेशियाचं, त्या ठिकाणी डॉमिनंट प्लेअर आहे एअर एशिया. 3 नंबरला आहे टोकियो हानेडे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे की जपानचं आहे, त्या ठिकाणचे डॉमिनंट प्लेअर आहेत जपान एअरलाइन्स. या ठिकाणी आपल्या भारतातील 2 प्लेअर आहेत पहिल्या 50मध्ये. एक आहे 24व्या नंबरवरती इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, ज्याच्यामध्ये डॉमिनंट प्लेअर आहेत इंडिगो एअरलाइन्स. आणि 44 क्रमांकावरती आपले छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, या ठिकाणी इंडिगो एअरलाइन्स याही ठिकाणचा डॉमिनंट प्लेअर आहे. गोष्टी समजतात? ठीक आहे. तर भारतातील टॉप 50 मध्ये 2 विमानतळ आहेत. एक आहे दिल्लीचं जे की 24व्या क्रमांकावरती आहे ग्लोबली, आणि एक आहे आपल्या मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ जे की 44 क्रमांकावरती आहे ग्लोबल रँकिंगमध्ये. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी न्यूयॉर्कमध्ये कितव्या संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये समिट ऑफ the फ्युचरला संबोधित केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी 79 क्रमांकाचं जे काय या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो समिट ऑफ the future होतं त्याला या ठिकाणी ॲड्रेस केलेलं आहे. कोणी? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी. कोठे? तर न्यूयॉर्कमध्ये. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. कोचीच्या इतिहासावरील एका पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन करण्यात आलेलं आहे, तर त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दोन प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. या पुस्तकाचं नाव काय आहे आणि या पुस्तकाच्या लेखकाचं नाव काय. सुरुवातीला लिहून घ्या, पर्याय क्रमांक ए MK Das असं या लेखकाचं नाव आहे आणि पुस्तकाचं नाव काय आहे? कोचीन फ्लेम अँड फेबल्स असं या पुस्तकाचं नाव आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाचं पुस्तक आणि त्यांच्या लेखकासंदर्भात. तर लगेच काय करूया, मागील महिन्यामध्ये जे काही नवनवीन पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, Jamsetji Tata powerful learnings for corporate success हे पुस्तक दोघा जणांनी लिहिलेलं आहे, आर गोपालकृष्णन आणि हर्ष भट यांनी. ब्रेकिंग रॉक्स अँड बॅरियर्स हे पुस्तक लिहिले आहे सुदीप्ता सेनगुप्ता यांनी. India at 100 KV Subramaniam, call of the Gir Parimal Nathwani, Yoddha Karmayogi Eknath Sambhaji Shinde doctor Pradeep Dhawale यांनी लिहिलेलं आहे. 75 great revolutionaries of India हे पुस्तक लिहिलं आहे भीम सिंग यांनी. The scientist entrepreneur empowering millions of women हे पुस्तक लिहिलं आहे कल्पना शंकर यांनी. A journey from black gold to white gold हे पुस्तक लिहिलं आहे कुलदीप गुप्ता यांनी. Shriram in Tamilagam an inseparable bond हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर DK Hari आणि डॉक्टर DK Hema Hari यांनी. आणि कोचिन फेम अँड फेबल्स हे पुस्तक लिहिलं आहे MK Das यांनी. पुढचा प्रश्न, 2024चा 32वा एकलव्य पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी प्रत्यासारे यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 32व्या एकलव्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, जे की 2024 मध्ये या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. प्रत्यासारे कोण आहेत या? तर ओडिसा जलतरणपटू आहेत. कशासाठी पुरस्कार दिला आहे? तर तिच्या जलतरणातील यशाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तिला 7 लाख रुपयाचे रोख बक्षीस मिळणार आहे, जे आधीच्या 5 लाख रुपयापेक्षा वाढलेले आहे. म्हणजे अगोदर एकलव्य पुरस्काराला ओडिसा गव्हर्नमेंट 5 लाख रुपये द्यायचं, ते आता इन्क्रीज करून 7 लाख रुपये केलेलं आहे.
ओडिसातील युवा खेळाडूंना त्यांच्या मागील 2 वर्षातील उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. तर एकलव्य पुरस्कार आहे, 32वां संस्करण आहे, 2024 मध्ये देण्यात आला आहे. ओडिसा जलतरणपटू आहेत, त्यांचं नाव आहे प्रत्यासारे. लगेच काय करूया, नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. व्हिटली गोल्ड अवॉर्ड 2024, ज्याला आपण ग्रीन ऑस्कर या नावाने ओळखलं जातं, तो देण्यात आला आहे पूर्णिमा देवी बर्मन यांना. त्यानंतर गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2024, ज्याला आपण ग्रीन नोबेल या नावाने ओळखलं जातं, तो देण्यात आला आहे अशोक शुक्ला यांना. नेल्सन मंडेला पुरस्कार 2024 निमनसा यांना देण्यात आला. 2024चा केम्ब्रिज समर्पित शिक्षक पुरस्कार जीना जस्टस यांना देण्यात आला. मिस युनिव्हर्स ब्युनोस आयर्सचा किताब अलेक्झांड्रा रॉड्रिग्ज, जे की अर्जेंटिनाचे आहेत, त्यांना देण्यात आला. न्यूजवीकची 2024ची जगातील सर्वोत्कृष्ट रुग्णालयाच्या यादीमध्ये मेदांता गुरुग्राम या रुग्णालयाचा अव्वल क्रमांक आहे. World Press Photo of the Year पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आलं मोहम्मद सालेम यांना. युथ आयकॉन अवॉर्ड 2024 स्पोर्ट कॅटेगरीमधील देण्यात आला नीरज चोप्रा यांना. ग्लोबल प्रेस्टीज पुरस्कार 2024 विनोद बच्चन आणि 32वा एकलव्य पुरस्कार 2024 प्रत्यासारे. पुढचा प्रश्न, गामा इंटरनॅशनल फायटिंग चॅम्पियनशिपमध्ये मिश्र मार्शल आर्ट्सची लढत जिंकणारा पहिला भारतीय कुस्तीपटू कोण बनलेला आहे? पर्याय क्रमांक सी संग्राम सिंग असं त्यांचं नाव आहे. कधी कधी एक्झाममध्ये फिरून प्रश्न विचारला जातो, संग्राम सिंग हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी मिश्र मार्शल आर्ट्स याच्याशी संबंधित आहेत किंवा कुस्तीपटू म्हटलं तरी काय हरकत नाही. ही जी काही चॅम्पियनशिप झाली होती ती जॉर्जिया या ठिकाणी ही चॅम्पियनशिप झालेली होती, ज्याच्यामध्ये पहिला भारतीय कुस्तीपटू हा ठरलेला आहे या ठिकाणी मिश्र मार्शल आर्ट्सची लढत जिंकणारा संग्राम सिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाच्या हस्ते वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या 83 क्रमांकाच्या स्थापना दिन समारंभाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर या ठिकाणी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते या ठिकाणी जे काही वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे 83 क्रमांकाचा जो काही स्थापना दिवस समारंभ होता त्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. सोबत सोबत एका पुस्तकाचं देखील प्रकाशन करण्यात आलं, Innovation Trailblazers the Leadership Legacies of CSIR या पुस्तकाचं देखील प्रकाशन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, अलीकडेच दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन मुख्यमंत्री कोण झालेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए अतिशी मार्लेना असं त्यांचं नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या, आतिशी मार्लेना या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत आणि स्वातंत्र्यानंतर भारतातील कोणत्याही राज्याच्या किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या 17व्या क्रमांकाच्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत. त्याच्यामुळे प्रश्न कसाही फिरून विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताच्या वतीने संयुक्त राष्ट्रांच्या भविष्यातील 2024 शिखर परिषदेला कोणी संबोधित केलेलं आहे? United Nation Summit of the Future 2024. S Jaishankar, Narendra Modi, Draupadi Murmu की जगदीप धनखड? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.